नमस्कार, 6 डिसेंबर संध्याकाळचे 6 वाजत आहेत. मित्रांनो, आज दुपार ते संध्याकाळच्या दरम्यान राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये या ठिकाणी ढगाळ वातावरण तर काही भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळालेल्या आहेत. आणि आता लगेच रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान देखील राज्यातील बहुतांश भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण कायम असणार आहे. वातावरणात मोठा बदल आपल्याला मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. तर मित्रांनो, याचीच सविस्तररित्या माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की कुठे कुठे पावसाची शक्यता मध्यरात्रीच्या दरम्यान वाढण्याची शक्यता आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. तर मित्रांनो, तुम्ही इथे रडारवरती बघू शकत असाल, या ठिकाणी रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान विदर्भामध्ये ढगांची दाटी आपल्याला कायम बघायला मिळणार आहे. बऱ्याचशा भागामध्ये पावसाची शक्यता देखील असणार आहे. तर यामध्ये सर्वात आधी या ठिकाणी नागपूरचा जेवढा पण आसपासचा परिसर असणार आहे, यामधले संसार आहे, घोटी, भंडारा, उमरेड, ताडोबा, वर्धा, कोंढाली, आर्वी, वरुड आणि संसार या प्रदेशामध्ये आपल्याला ढगांची दाटी मोठ्या प्रमाणामध्ये दिसून येत आहे. बऱ्याचशा भागामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. खास करून ताडोबा, उमरेड, भंडारा या प्रदेशामध्ये मध्यम पावसाच्या सरी देखील आपल्याला बघायला मिळू शकतात. तर पूर्वेकडच्या भागात जर बघितलं तर या ठिकाणी गोंदिया आहे, वारशिवनी, परसवाडा, त्यानंतर शिवनी या प्रदेशामध्ये मध्यम पावसाच्या सरी आपल्याला मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळतील. त्यानंतर दक्षिणेकडे डोंगरगड आहे, अंबागड चौकी, कापसी, गडचिरोली, देसाईगंज या प्रदेशामध्ये मध्यरात्रीच्या दरम्यान ढगाळ वातावरणासह विखुरलेल्या स्वरूपात हलक्या ते मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. खास करून कापसी दरम्यान जो परिसर असणार आहे या प्रदेशामध्ये मध्यम पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. त्यानंतर चंद्रपूर आहे, राजुरा आहे, पांढरकवडा आणि यवतमाळ या भागात देखील आपल्याला हलक्या पावसाचे वातावरण मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. त्यानंतर दिग्रस, दारव्हा, नेर, पुसद, उमरखेड सोबतच हिंगोली या भागामध्ये देखील हलक्या पावसाचे वातावरण रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर अमरावती, अचलपूर, त्यानंतर अकोट आहे, अकोला, खामगाव, चिखली, बुलढाणा, लोणार, वाशिम, कारंजा या भागामध्ये देखील आपल्याला हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस विखुरलेल्या स्वरूपात ठिकठिकाणी मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळणार आहे. सर्वत्र पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे, परंतु या ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात पावसाची शक्यता या भागामध्ये बघायला मिळणार आहे. त्यानंतर मध्य महाराष्ट्रातील दक्षिण भागामध्ये जर बघितलं तर यामध्ये नांदेड वागला आहे. त्यानंतर या ठिकाणी लातूरचा आसपासचा परिसर, यामध्ये देगलूर आहे, अहमदपूर, उदगीर, परळी, माजलगाव, सैलू या भागामध्ये हलक्या पावसाचे वातावरण आपल्याला मध्यरात्रीच्या दरम्यान बघायला मिळेल. तर लातूर, बसवकल्याण, बिदार या भागात आपल्याला ढगाळ वातावरणच बघायला मिळणार आहे. त्यानंतर पेठ, तुळजापूर, धाराशिव, बार्शी, कैज, बीड, जामखेड या भागामध्ये देखील आपल्याला ढगाळ वातावरण बघायला मिळणार आहे. तर काही प्रदेशामध्ये एक दोन ठिकाणी म्हणजेच तुळजापूर आहे, पेठ आहे, त्यानंतर लातूरच्या काही प्रदेशामध्ये हलक्या पावसाचे वातावरण देखील आपल्याला बघायला मिळू शकते. त्यानंतर या ठिकाणी मध्य महाराष्ट्राचा जो उत्तरेकडचा परिसर असणार आहे म्हणजेच जळगाव आहे, त्यानंतर धुळे, मालेगाव, साक्री, शिरपूर, पाचोरा या भागात देखील हलक्या पावसाचे वातावरण रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर दक्षिणेकडे जर बघितलं तर या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरचा जो आसपासचा परिसर असणार आहे म्हणजेच कन्नड आहे, सिल्लोड आहे, त्यानंतर जालना, पैठण, श्रीरामपूर, वैजापूर, मनमाड, मालेगाव या भागामध्ये आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळेल. तर छत्रपती संभाजीनगरच्या आसपासच्या भागाच्या दरम्यान हलक्या पावसाच्या सरी आपल्याला बघायला मिळतील. सोबतच सिल्लोड, पाचोरा, त्यानंतर जालन्याच्या दरम्यान देखील हलक्या पावसाचा अंदाज मध्यरात्रीच्या दरम्यान असणार आहे. त्यानंतर कोकण किनारपट्टीचा जेवढा पण परिसर असणार आहे म्हणजेच नाशिक आहे, पालघर, वाडा, इगतपुरी, त्यानंतर कल्याण व डोंबिवली, मुंबई, पुणे, खोपोली, खेड, सातारा, चिपळूण, रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला ठिकठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळेल. या भागामध्ये पावसाची शक्यता राहणार नाही, परंतु अकलूज, सोलापूर, वैजापूर, इंदी, जत या भागाच्या दरम्यान आपल्याला हलक्या पावसाचे वातावरण बघायला मिळू शकते. तर मित्रांनो, हा होता दिनांक 6 डिसेंबर रोजीचा रात्री आणि मध्यरात्री दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.